माझं टुकूर हलतंय, तोंडा पुढनं माझ्या जायचं ना. आता कसा बाप येणार? बाप काय रिकामा आहे माझा, सारखं तुमच्यात यायला आणि तुमची बोलणे खायला. तुम्हाला काय कामं नाही ती, माझ्या बापाला मस्त काम आहे ती. काय बोलावं तर काय काय ठेवलंय बोलायला ह्यानी? हा काय बोलावं ह्यांना आणि कुठल्या शब्दानं चांगलं बोलावं सांगा तुम्ही. सगळ्याला नमस्कार, माझ्या बहिणींना भावांना. तर बहिणीनं काय नाही बघा, लय चांगलं आहे, काय सुद्धा वाईट नाही माझं, एकदम निवांत, टेन्शन नाही कुठल्या गोष्टीचं, काय कमी नाही, सगळं चांगलं आहे. फक्त काम करत राहायचं आहे. सकाळ उठल्यापासनं ती संध्याकाळपर्यंत काम करायचं, मग चांगलं आहे. त्यांचं जसं ती बोलतेली त्यांचं ऐकलं की मग आपण चांगलं आहे. त्यांना नाही वाद घातला किंवा नाही उलटं बोललं की आपण चांगलं आहे. त्यांच्या मनाजोगं वागलं तर बरं आहे. काय करायचं सांगा? नको म्हणताना ती लागण घेतली लोकाची, त्यात पण तोटा करून ठेवला, फायदा नाही काय नाही. 3 दिवस भरलं, काय सुद्धा फायदा पडला नाही. दिवस उगवायचा आहे ती संध्याकाळी यायचं. बरं असं नका म्हणलं तर सगळ्यांसंग घेतली तर असू द्या. तिथं पण गेली, करू लागितलं, घरचं बघून शिना ती पण करू लागितलं, तरी पण सारखं आडवं बोलायचं, सारखं आडवं बोलायचं. सण सुद्धा आलाय, कुठं नादी लागावं कुठं नादी लागावं म्हणतीया. पण काय ह्यांची सवय काय जाय नाही, काय केल्यानं नेमकं ह्यांची सवय जाईल तर कशानं जाईल? हा मला माहिती तर तुझं तोंड बघितलं की माझं टुकूर हलतंय, तोंडा पुढनं माझ्या जायचं ना. आता कसा बाप येणार? बाप काय रिकामा आहे माझा, सारखं तुमच्यात यायला आणि तुमची बोलणे खायला. तुम्हाला काय कामं नाही ती, माझ्या बापाला मस्त काम आहे ती. काय बोलावं तर काय काय ठेवलंय बोलायला ह्यानी? हा काय बोलावं ह्यांना आणि कुठल्या शब्दानं चांगलं बोलावं सांगा तुम्ही. कुठपर्यंत ग बसू सांगा, कुठपर्यंत ग बसायचं? आज नाही उद्या, आज नाही उद्या सुधरत्याला, पण सुधरत नसते ती माणसं, अजिबात सुधरायचं नाव घेत नाही ती. उलटा आपल्याला आपलं पाक खस ना खस काढून घेतेली, पण ती सुधरत नसते ती. 4 पैसे आलं की आयुष्य आपल्या जीवाची झाली बस. माझ्याकडं काम करून घेतलं पण मला रुपया सुद्धा दिला नाही त्या कामाचा, पैसे घेऊन शिना निघून गेले. तर झालं का तेवढ्या पैशानं भागलं? आ 3 दिवस माझ्याकडं नुसतं गुरावणी कष्ट करून घेतलं आणि पैसे घेऊन गेलं. सण सुद्धा आलाय, काय तर होईल म्हणलं, करायचं ते शेवटी त्यांनी केलं. मग तुम्ही करा, तुम्हाला जे तुम्ही करायचं होतं का नाही ते केलंय. तेवढ्या पैशाने भागलं का तुमचं? परत तुम्हाला पैसे लागायचं नाही का? तेवढ्या पैशावर कट जाते का? नाही ना. मग आयुष करा, 1, 2, 3 दिवस तुमची आयुष होईल. किती येड्यावणी करायचं असतं सांगा तुम्ही, किती येड्यावणी किती करायचं असतं माणसानं? आ का बोलत नाही, गप बसती गप बसती म्हणून शिना जास्तच फायदा घ्यायचा पण कमी नाही. फायदा घ्यायचा तर किती असतो व? हा घरात म्हणलं काय तर बाजार हाटात आणा येईल, पैसे घेऊन शिना हातात पैसे पडलं पशार, घरी आलं की चालू केलं पैसे मागल म्हणून शिना कुठपर्यंत बोलणं तर खायचं नको, वाट नाही त्यांचं बोललेलं सुद्धा. इतकं टेन्शन येतं एखाद दिवशी, वाटतं कुठं तर निघून जावं बिगर सांगता. तोंड बघा सुद्धा नवा आपलं सुद्धा दाखवाय येऊन माघारी. पण आपली लेकरं आहे ती ह्यांच्या नादाला लागून चालतंय का म्हणून अजून ग बसती लेकरांकडे बघून. तरी कळत नाही त्यांना, काय वाटतं मी लापाट आहे, किती जर बोललं तर घर सोडून कुठं जात नाही, ही त्यांच्या डोक्यात फिट झालेलं आहे. लापाट कोणच नसतंय, कोण नसतंय लापाट. पण कसं असतं, आतडा असतं ना, त्या आतड्याला पीळ पडतो कुठंतरी. आपली लेकरं आहे ती म्हणून शिना कुठं तर माणूस थांबतं. जन्मन मरण कुणाच्याच हातात. आज बघा इथं शेजारला आमच्या कार्यक्रम आहे, नाव ठेवायचं बारशाचा कार्यक्रम आहे, तिथं पण सांगितलंय जावं म्हणतीय. पण हे घरातलं घरातलं रोजचं कुणाला सांगायचं आणि कसं मिटवायचं हीच कळेना. पप्पाला बोलवून बघितलं, सगळ्याला सांगून बघितलं, पण ही माणूस काय सुधारायचं नाव घेणं. तमाशा निस्ता होऊन बसलाय आयुष्याचा. आजूबाजूची कशी राहते ती, भावभावकी कशी राहते ती, ही सुद्धा ह्यांना कळेना. एवढी बरोबरची जुती आहे, त्यांचं सुद्धा कधी भांडण नसतं. पण ह्यांनी जे असं येड्यावणी करते तर लय राग येतो एखाद दिवशी, तर टकोर उलटं फिरतं नुसतं. पण त्या रागाचा काय उपयोग होत नाही व, कायच उपयोग होत नाही त्या रागाचा. राग येतोय मस येतोय, पण ती म्हणते ती ना राग आहे पण बळ नाही, म्हणून शना ग बसायचं. लेकरं मोठी होस तर ग बसायचंय. झालाय का अजून 2 वर्ष, 2 वर्ष ना दाद्या हाताखाली येतोय, मग नाही मला कुणाचं भ्या, कुणाचंच भ्या नाही मग मला. राख्या येत्या उद्या, उद्याच येत्या, आजचाच दिवस मध्ये तवर ह्यांनी असं केलंय. माझ्या माझ्या कामाचं, माझ्या माझ्या कष्टाचं पैसे माझे माझ्या हातात द्यायला पाहिजे होतं का नाही? ह्यांनी पैसे घेऊन गेले तर ह्यांनी एवढं मोठं चुकवलंय का नाही? मला उद्या जायचं होतं, त्यांना माहीत होतं मी उद्या जाणार आहे, तरी सुद्धा त्यांनी मुद्दाम केलंय. पण तुम्ही करा, मुद्दाम जे तुम्ही केलंय ना करा, मी थांबणार नाही, मी उद्या जाणारच आहे.
तुमच्या असल्या वागण्यानं आणि तुमच्या असल्या बोलण्यानं तर अव डाळपाक नासून जाते. खरं मला वाटलं नव्हतं तुम्ही असं करचाल. मी आली निघून शिना मोहर. मला वाटलं सगळ्यांपाशी आता पैसे दिले तर या येतील घेऊन, घरी घेऊन पण आलं. आल्या आल्या भांडण केलं आणि गाडीला केक आणून निघून गेलं. काय करायचे मी आता? कशी जायची उद्या माझ्या भावासनी राखी बांधाय? तरी पण मी जाणार, थांबणार नाही. कुणाकडं का होईना पैसे घेऊन मी जाणार. पण असं एकामेकापासून तोडून येऊ, कुणाचीच कुणापासून तोडून येते. आणि ह्या सणाला तर अजिबात नाही. त्यांना वाटलं आता पैसे नाही तर कशी जाती या बघ तू. पण मी काय पण करणार, पण जाणार. डोकं विचार करून करून नुसतं फना फना करायला लागले. पण काय सांगायचं आणि काय बोलायचं, बसा. पण घरी आल्यावर सुट्टी नाही त्यांना. झालं येतील संध्याकाळी गावी नाही येणारच आहेत. कुठं जाते ते? आ आता तेवढे पैसे संपोस तर घराचं वाट दिसणार नाही आणि घरचं ध्यान पण होणार नाही. जेव्हा ती पैसे संपतेल तेव्हा तर घराची वाट धरावं लागेल का नाही? का तिकडंच बसायचं? आ पोरं बारकी आहे ती म्हणून तुम्ही माझी मजा करताय व चांगली. जरा पोरं मोठी होऊ द्या, तुम्ही कसा ताल करताय तीच तुमच्याकडे बघते. नाही जर तुमच्या तालाचा बेरंग काय ती करणार तर माझं पण नाव दुसरं ठेवा तुम्ही. तुम्ही जे पैसे नेले ते ना माझ्या कष्टाचं कामाचं, लय तुम्ही आज चूक मोठी केली ती पैसे नेऊन शिना. जीव निसता नकात आला माझा. उन्हा ताना ऊन म्हणली नाही, ताण म्हणली नाही, पोटाला सुद्धा मी खाल्लं नाही, पण तिथं रानात काम केलं का तर मला चार पैसे होते जाय येईल म्हणून. कुठं ह्यांना मागायचं? सगळ्यांना म्हणलं सगळ्यांचं पैसे जे आहे त्याच्या हातात देतो आणि स्वतःच्या खिशात घालून शिना गाडीला केक आणून निघून गेले ते. ही विश्वास कसा ठेवायचा विश्वास सांगा. माणूस म्हणतो असू द्या थोडं कुठं तरी विश्वास धरावा ठेवावा, पण कुणावर विश्वास ठेवायचं काय राहिलं नाही आता. खरंच काय राहिलं नाही विश्वास ठेवायचं. अजून टेन्शन, कुठे गेले तर काय नाही झालंय काय नाही. पैसे तर जवळ आहेत. आता आले तर दोघांचं म्हणजे 2-2.5 हजार रुपये आले तर तेवढं घेऊन शिना गेले तर. बरं झालं का तेवढे पैसे नेऊन शिना भागलं?